मी अतिशय मोठी आणि लाडक्या बहिणींनो लक्ष देऊन बघा, कारण लाडक्या बहिणींना आता दीड हजारांऐवजी पाचशे रुपयेच मिळण्याची शक्यता आहे. बरं, ज्या बहिणी पीएम किसान सन्मान निधी किंवा नमो शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेत आहेत त्यांना यापुढे पाचशेच रुपये दिले जाणार आहेत. पीएम किसान सन्मान निधी योजनेतून सहा हजार रुपये तर राज्याच्या नमो शेतकरी सन्मान निधी रुपये असे एकूण बारा हजार रुपये मिळतात. तेव्हा अशा लाभार्थ्यांना यापुढे पाचशे रुपयेच दिला जाणार आहे. तर लाडक्या बहिणींच्या वार्षिक उत्पन्नाची देखील पडताळणी केली जाणार असल्याचं कळत आहे. एकंदरीत लाडक्या बहिणींना आता केवळ पाचशे रुपये मिळणार असल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे आता लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी म्हणावी लागणार आहे.
लाडक्या बहिणीला दहावा हप्ता आता पंधराशे नाही, एकवीसशे नाही तर पाचशे रुपये येणार आहे. तुम्हाला पी एम किसान योजना आणि नमो शेतकरीचे पैसे वर्षाला सहा हजार आणि याचे वर्षाला सहा हजार म्हणजे बारा हजार वर्षाला मिळत आहेत. त्या महिलांच्या खात्यामध्ये आता लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये नाही तर लाडक्या बहिणीचे फक्त पाचशे रुपये जमा होणार आहेत. आणि गुढीपाडवा या दिवशी नमो शेतकरीचे दोन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहेत. ज्या ज्या महिलांना हे दोन हजार रुपये मिळणार आहेत त्या सर्व महिलांना लाडक्या बहिणीचा दहावा हप्ता हा फक्त पाचशे रुपये जमा होणार आहे. महत्त्वाची अपडेट आहे, सगळ्या महिलांना हा नक्की व्हिडिओ शेअर करा.